विवाहाच्या बाबतीत सांगायचे झाल्यास सिंह पुरुषाचा विवाह 25 ते 26व्या वर्षी म्हणजेच लवकर संपन्न होतो. मात्र तेव्हाच योग कुठल्याही कारणास्तव सुटले तर मात्र विवाहाला विलंब होऊ शकतो. कारण या पुरुषांची तिथे देखील एक विशिष्ट आवड असते. त्यांना जोडीदार देखील आपल्यासारखाच हवा असतो, किंबहुना त्यांच्या बरोबरीला, कर्तृत्वाला, सन्मानाला शोभेल असा जोडीदार हवा असतो. कौटुंबिक जबाबदारी सांभाळण्याच्या बाबतीत सिंह जातक हे अत्यंत आघाडीवर असतात. तिथे कुठेही आपल्या हातून कमी राहू नये हा त्यांचा मूलभूत विचार असतो. शिक्षणात हे लोक खूप उंची गाठतात. कर्तबगारीच्या बाबतीत सांगायचे झाल्यास विशेषतः प्रशासकीय पद ते खूप चांगल्या प्रकारे सांभाळतात. मॅनेजमेंट त्यांना खूप उत्तम जमतं. एखाद्याला सल्ला खूप चांगला देता येतो. त्यामुळे जिथे जिथे काउन्सिलिंग हा भाग येतो तेथे ते अग्रस्थानी असतात. सैन्य दलातही सिंह पुरुष मोठ्या प्रमाणात असतात. कारण सिंह राशीची पत्रिका जेव्हा आपण पाहतो तेव्हा राजयोगकारक ग्रह मंगळ हा महत्वाचा ठरतो. पत्रिकेत जर मंगळ आणि रवीची स्थिती चांगली असेल तर हे जातक सैन्य दलात फार मोठी प्रगती करतात. देशसेवेसाठी, देशाच्या संरक्षणासाठी कोणत्याही पद्धतीने समर्पण करण्याची त्यांची तयारी असते. याशिवाय वैद्यकीय किंवा फार्मसी सेक्टरमध्ये देखील हे लोक यशस्वी होतात. कारण त्यांच्या पंचमस्थानात गुरु महाराजांची धनु ही मूळ त्रिकोण रास येते. याचा प्रभाव त्यांच्या एकूणच शिक्षणावर पडतो. अशा प्रकारे सर्वार्थाने जर विचार केला तर सिंह रास ही राजा लोकांची रास आहे. या एका वाक्यातच आपण त्यांच्याविषयी बोलू शकतो. ते याच पद्धतीने आयुष्य देखील जगतात. विवाहाच्या बाबतीत अजून एक सांगायचे म्हटल्यास सिंह पुरुषांनी मकर महिलेशी अजिबात विवाह करू नये. त्यामागील कारण अत्यंत सोपं आहे. हे लोक राजा असतात आणि मकर राशीला आपण श्रमिक लोकांची रास म्हणतो. सिंह राशीचा स्वामी रवी आणि मकर राशीचा स्वामी शनी हे दोन्ही आपापसात आदर्श शत्रू मानले जातात. त्यामुळे सिंह जातकांनी चुकूनही मकर राशीच्या महिलेशी विवाह करू नये. अग्नितत्वाची रास असल्यामुळे ती ऊर्जा त्यांच्यात असते. त्याला अनुसरून सिंह पुरुषांनी विशेषतः धनु, मेष किंवा सिंह या राशींच्या महिलेशी विवाह करायला हवा. ते त्यांच्यासाठी अतिशय उत्तम राहतं. सिंह राशीच्या पुरुषांनी शुक्र किंवा बुध ग्रहाच्या राशीच्या महिलेशी विवाह करू नये.